नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Study Campus या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण वन लाईनर घेणार आहोत. तर बघूयात पहिला प्रश्न, मुंबईचे पहिले महापौर कोण? फिरोजशाह मेहता. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील दुमजली धावणारी एक्सप्रेस कोणती? तर सिंहगड एक्सप्रेस. संत गोरा कुंभार यांच्या समाधीमुळे पावन झालेले धाराशिव जिल्ह्यातील तेर हे ठिकाण कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर तेरणा या ठिकाणी तेरणा नदी आहे, त्या नदीकाठी तेर हे गाव वसलेलं आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. मत्स्य उत्पादनात महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक लागतो? मत्स्य उत्पादनात महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक लागतो? तो पहिला क्रमांक लागतो. महाराष्ट्राची राजभाषा मराठी ही कोणत्या वर्षी झाली? तर 1965मध्ये महाराष्ट्राची राजभाषा मराठी ही झाली. पुढचा प्रश्न, भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहेत? तर 5 ज्योतिर्लिंग आहेत. पुढचा प्रश्न बघूयात आपण. मराठवाड्यात किती ज्योतिर्लिंग आहेत? भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी महाराष्ट्रात 5 आहेत. त्यातल्या त्यात मराठवाड्यात 3 ज्योतिर्लिंग आहेत. मराठवाडा म्हणजेच औरंगाबाद, म्हणजेच आजचं छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभाग आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील प्रमुख कुस्ती केंद्र कोणते? कोल्हापूर. महाराष्ट्रात चादरी उत्पादनासाठी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? सोलापूर. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो? तर नाशिक या ठिकाणी कुंभमेळा भरतो. पुढचा प्रश्न बघूयात. लाकडी खेळण्यासाठी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? तर सावंतवाडी. अखंड शिल्पातले कैलास मंदिर कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगर येथे आहे. हा जिल्हा तर मी सांगितला, परंतु प्रॉपर जे ठिकाण आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? तर वर्धा. महाराष्ट्रात न सापडणारे खनिज कोणते? तर सोने. तर प्रश्न बघा, लाकडी खेळण्यासाठी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? तर सावंतवाडी. आणि महाराष्ट्रात न सापडणारे खनिज सोने. पुढचा प्रश्न बघूयात आपण. महाराष्ट्रात हापूस आंबा कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पिकतो? तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. महाराष्ट्रात कोणत्या वाऱ्यामुळे पाऊस पडतो? तर नैऋत्य मोसमी वारे आहेत, त्याच्यामुळं महाराष्ट्रात भरपूर पाऊस पडतो. पुढचा प्रश्न, खाऱ्या पाण्याचे लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? खाऱ्या पाण्याचे लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रात हापूस आंबा कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पिकतो? तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. महाराष्ट्रात नैऋत्य मोसमी वाऱ्यामुळे पाऊस पडतो आणि खाऱ्या पाण्याचं सरोवर जे आहे ते लोणार बुलढाणा जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न, समाजसुधारक अण्णा हजारे यांचे राळेगण सिद्धी हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर. औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला जिल्हा कोणता आहे? तर गडचिरोली.
पुढचा प्रश्न बघूयात आपण. समाजसुधारक अण्णा हजारे यांचे राळेगण सिद्धी हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर. औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला जिल्हा कोणता आहे? तर गडचिरोली हा जिल्हा सर्वात जास्त मागासलेला आहे. औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला जिल्हा आहे गडचिरोली. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील अतिशय महत्त्वाचे बंदर कोणते? महाराष्ट्र राज्यातील अतिशय महत्त्वाचे बंदर आहे मुंबई. अलिबाग कशासाठी प्रसिद्ध आहे? अलिबाग कलिंगडासाठी प्रसिद्ध आहे. आणि पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात चिक्कूचे उत्पादन सर्वात जास्त होते? ठाणे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात चिक्कूचे उत्पादन सर्वात जास्त होते? तर त्याचं अचूक उत्तर आहे ठाणे. अलिबाग कशासाठी प्रसिद्ध आहे? कलिंगडासाठी. आणि पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील अतिशय महत्त्वाचे बंदर मुंबई. पुढचा प्रश्न, आता या ठिकाणी बघणार आहोत महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग. नागपूर आहे, विदर्भामध्ये येतो, मुख्यालय त्याचं नागपूर आहे. विभागीय जिल्हे किती आहेत बघा, 6 जिल्हे आहेत. नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि गोंदिया. पुढचा पॉईंट, अमरावती हा विदर्भातलाच येतो. विदर्भामध्येच अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम. अमरावती विभागामध्ये 5 जिल्हे येतात, अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम. पुढचा पॉईंट, छत्रपती संभाजीनगर प्रादेशिक विभाग मराठवाडा आणि विभागीय छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, परभणी आणि हिंगोली इत्यादी 8 जिल्हे येतात. पुढचा पॉईंट, नाशिक विभाग पश्चिम महाराष्ट्र प्रादेशिक विभागात येतो. नाशिक, जळगाव, अहमदनगर, धुळे, नंदुरबार हे 5 जिल्हे कोणत्या नाशिक विभागामध्ये येतात? नाशिक विभागामध्ये 5 जिल्हे येतात आणि छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये 8 जिल्हे आहेत. छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, परभणी आणि हिंगोली. आणि नाशिक विभाग नाशिक, जळगाव, अहमदनगर, धुळे, नंदुरबार. पुढचा पॉईंट, पुणे हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये येतो. पुणे विभागामध्ये पण 5च जिल्हे आहेत आणि पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. आणि मुंबई हा विभाग कोकण प्रादेशिक विभाग म्हणून म्हटला जातो. त्याच्यामध्ये एकूण किती येतात? 7 जिल्हे येतात. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर. इथं चुकून विसरलं गेलं आहे, सिंधुदुर्ग आणि पालघर.